हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर बघा, इथं हा ब्लाऊज जो आहे तर तो 36 साईजचा आहे. तर याची कटिंग आणि याआधी मी टाकलेली आहे. त्याचबरोबर बघा, ही जी ब्लाऊजला डिझाईन आहे तर याचा व्हिडिओसुद्धा आधी शेअर केलेला आहे. त्या दोघं व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई पाहणार आहोत. एका ताईची कमेंट आलेली होती की कटिंग आणि स्टिचिंग पण दाखवत जा असं. तर त्यासाठी बघा, आता हा ब्लाऊज जो आहे तर संपूर्ण मी इथं अस्तर आणि कापड त्याला जोडून घेतलेलं आहे. तर अस्तर कसं जोडायचं ब्लाऊज पीसला तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आता इथं बघा, कटोरी घेतलेली आहे मी आणि 1.5 इंच बघा आडवं माप टाकलेलं आहे आणि जिथं आडवं माप टाकलेलं आहे 1.5 इंचाचं तिथूनच वरती आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. तर या पद्धतीने कटोरीचं टक्स आहे ते शिवून घेऊया आपण दोघं कटोरीचे. तर बघा, इथं 1.5 इंच घ्यायचं, त्याच्यानंतर 2.5 इंच. आता इथं बघा, या पद्धतीने डबल टिप टाकून व्यवस्थित अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा, इथं या पद्धतीने आपले टक्स आहे ते टाकून घेतले कटोरीला. तर किती छान पफ आलेला आहे. तर कटिंगचा व्हिडिओसुद्धा खूप सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेला आहे. आता इथं बघा, साईड पार्ट घेतलेला आहे तर ते सरळ बाजूने ठेवायचं आणि वरती आपल्याला कटोरी आहे ती उलट्या साईडने ठेवायची आहे आणि गळ्यापासून बघा या पद्धतीने शिवायचं आहे आपल्याला. तर दोघं पार्ट या पद्धतीने जॉईंट करायचे अर्धा इंचाची मार्जिन घेऊन. तर बघू शकता इथं मी या पद्धतीने जोडून घेतलेलं आहे आणि आपली कटिंग जेवढी परफेक्ट राहते तेवढं ब्लाऊजसुद्धा एकदम व्यवस्थित येतो. तर आता इथं बघा, क्रॉसपट्टी आपण या पद्धतीने जॉईंट करणार आहोत. तर सरळ बाजूने तो खालचा पार्ट ठेवलेला आहे आणि क्रॉसपट्टी वरच्या साईडने उलट्या साईडने ठेवलेली आहे बघा. आता इथं बघा, खालचा जो टक्स होता तर त्याला या पद्धतीने मध्ये त्रिकोणसारखी घडी करून घ्यायची आणि या पद्धतीने त्याच्यानंतर क्रॉसपट्टी आपल्याला शिवायची आहे. तर बघा, मी टक्स जिथं आपण घेतलेला आहे तिथं व्यवस्थित चेक करून घेतलं. आता बघा, दुसऱ्या साईडचा जो पार्ट आहे तो सुद्धा आपण याच पद्धतीने शिवणार आहोत. त्याआधी बघू शकता इथं क्रॉसपट्टी आहे एक्स्ट्राची, तर ती मी इथं कट करून घेतलेली आहे, कारण कटिंग करताना मी कमी पडायला नको म्हणजे शिवताना आपल्याला, त्यासाठी मी एक्स्ट्राची घेतलेली होती म्हणून कट करून घेतली. आता बघा, दुसऱ्या साईडचा पार्ट आपल्याला साईड पार्ट सरळ बाजूने ठेवायचा आणि कटोरी इथंसुद्धा उलटी ठेवायची आहे. आणि बघा, खालून शिवायला सुरुवात केलेली आहे तरीसुद्धा व्यवस्थित पुरलेली आहे. बघू शकता तुम्ही कटोरी जी आहे ती. तर इथं बघा, या पद्धतीने कटोरी जॉईंट करून घेतली आणि जे पार्ट आपण जॉईंट करतो त्या पार्टला आपल्याला डबल टिप टाकायची आहे. आता याच्यानंतर बघा, आपल्याला क्रॉसपट्टी जॉईंट करायची आहे. तर क्रॉसपट्टी आहे ती खालच्या साईडला मी बघा सरळ बाजूने ठेवलेली आहे आणि वरती आपल्याला हा पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवायचा आहे. त्याच्यानंतर टक्स जो होता तर या पद्धतीने बघा, जो टक्स होता त्याला आपल्याला त्रिकोणसारखा फोल्ड करायचा आहे आणि त्याच्यानंतर शिलाई टाकायची आहे. तर बघा, या साईडची सुद्धा आपण इथं जी क्रॉसपट्टी होती ती इथं जोडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर डबल टीप टाकून घेतली मी चेक करून. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो इथं आपल्याला क्रॉसपट्टीचं कापड दिसतोय तर इथं मी कट करून घेतलेला आहे. तर ते जोडताना कमी पडू नये यासाठी मी एक्स्ट्राचं घेतलेलं होतं म्हणून मी कट करून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता समोरचे जे पार्ट आहे पुढचे तर ते आपले दोघं इथे रेडी झालेले आहे. आता यांना बघा आपल्याला हुक आणि लूप्स पट्टी लावायची आहे. तर सर्वात पहिले आपण बघा हुक पट्टी लावणार आहोत. तर ते इथं बघा मी 1.25 इंचाची ही पट्टी घेतलेली आहे. आता हुक जी पट्टी आहे हुकाची तर ती आपल्याला सरळ म्हणजे जो आपला उजवा हात आहे त्या बाजूला आपल्याला ही पट्टी लावायची असते. तर पहा इथं या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलं खालच्या साईडला आणि डबल फोल्ड ती पट्टी घेतलेली आहे मी, सिंगल नाही आहे ती तर डबल आहे ती त्यासाठी. आता बघा पाव इंचापेक्षा कमी अंतर घेऊन इथं शिलाई टाकून घेतली. त्याच्यानंतर वरती आपल्याला एक फिनिशिंगची अशी टीप टाकायची आहे जेणेकरून ती पट्टी आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल. आता इथं बघा वरून परत एक शिलाई टाकून घेते मी आणि एक्स्ट्राचा इथे धागे आणि जी पट्टीचं कापड दिसतंय तर ते इथं मी कट करून घेतलेलं आहे. तर हुक पट्टी आपली इथं शिवून झालेली आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला इथं लूज पट्टी लावायची आहे. तर त्यासाठी इथं बघू शकता मी 2 इंच इथं कापड घेतलेलं आहे. तर ते सिंगल जर मोजलं तर आपण 4 इंचाची पट्टी आहे ती. तर तिला बघा जो आपला उलटा हात आहे तर त्या हाताकडून आपल्या उलट्या साईडने शिवायची आहे ती पट्टी, म्हणजे ती वरच्या साईडने फोल्ड होते ती त्यासाठी. आता पाव इंचापेक्षा कमी अंतर घेऊन शिलाई टाकून घेतली. त्याच्यानंतर वरून एक दापटीपची शिलाई टाकून घेतली मी. आता बघा सरळ बाजूकडून आपल्याला ही पट्टी आहे ती व्यवस्थित अशी फोल्ड करायची आहे. तर ती 1 इंचाची आपली एक्स्ट्रा यायला पाहिजे, तर ते मोजून घ्यायचं, तेवढंच आपल्याला इथं फिटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे तेवढं आपल्याला मोजून तिथं शिलाई टाकायची आहे. तर सेंटरला किंवा मध्यभागी तुम्ही असं कोपऱ्याला असं तुम्ही शिलाई टाकू शकता. तर पहा इथं मी या पद्धतीने हुक आणि लूप्स पट्टी आपली जॉईंट झालेली आहे. तर पहा या पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे. आता गळा जो आहे तर तो थोडासा मोठा करायचा आहे मला, त्यासाठी बघू शकता मी या पद्धतीने खडूने मार्किंग करून घेते. आणि बघा पुढचा गळा मोठा करताना फक्त आपल्याला खाली कटोरीचं जे आहे कटोरी आहे ती खालचा जो गळा आहे तोच आपल्याला इथं मोठा करायचा असतो. वरती जर तुम्ही कटिंग केलं आणि बिना दोरीचा जर तो ब्लाऊज असेल तर शोल्डर आहे ते पुढच्या साईडने उतरतात, म्हणजे मागचे शोल्डर आहे ते पुढे येतात. तर तसं होऊ नये यासाठी बघा ही काळजी घ्यायची गळा मोठा करताना. तर जिथपर्यंत कटोरी आहे तिथपर्यंत इथं मी ते आकार दिलेला आहे. आणि पहिले बघा खडूने मार्किंग करायची, त्याच्यानंतर शिलाई टाकून घ्यायची आपल्याला आणि त्याच्यानंतरच आपल्याला एक्स्ट्राचा पार्ट होता तो कट करायचा आहे. तर पहा इथं गळा आपला व्यवस्थित झालेला आहे इथं आता. तर याला आपल्याला आता गळपट्टी लावायची आहे. तर गळपट्टीसाठी बघा इथं मी तिरकस धाग्यामध्ये पट्टी आहे ती कट करून घेतली 1.25 इंचची. त्याच्यानंतर बघा एका साईडहून बघा अर्धा इंचपेक्षा कमी अंतर घेऊन मी इथं फोल्ड करून घेतली तिला आणि व्यवस्थित बघा असं शिलाई टाकून घेतली. आता इथं बघा आपल्याला इथं पायपिंग करायची आहे ब्लाऊजला पुढच्या भागाला.
तर या पद्धतीने बघा मी पाव इंच अंतर घेऊन इथं शिलाई टाकून घेते, जो मेन कापड होता त्याच्यावरती पायपिंगचा, आणि अर्धा इंच एक्स्ट्राचा सोडलेला आहे, त्यालासुद्धा व्यवस्थित फोल्ड करून घेतलं बघा आतल्या साईडला आणि डबल टिप टाकून तिथं शिलाई लॉक करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही इथं बघा छोटे छोटे कट्स मारू शकता, पण मी नाही मारत आहे, व्यवस्थित येतात पायपिंग जरी केली तरी. आता बघा जेवढी तुम्हाला लहान मोठी पायपिंग हवी आहे तेवढं तुम्ही या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि पायपिंग इथं काढून घ्यायची आहे. तर पहा मी या पद्धतीने पायपिंग पण करते. आता तुम्हाला इथं गोटपट्टी लावायची असेल तीसुद्धा तुम्ही लावू शकता आणि एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकून तुम्ही हात शिलाईची पट्टीसुद्धा इथं लावू शकता. तर मी इथं पायपिंग करते, पायपिंगसुद्धा छान दिसते आणि गडपट्टीसुद्धा छान दिसते. तर या पद्धतीने बघा थोडं थोडं कापड धरत आपल्याला पायपिंग इथं काढून घ्यायची आहे व्यवस्थित. इथं बघू शकता या पद्धतीने. तर खूप छान अशी पायपिंग अशी येते. तर पहा आता बघा दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने मी इथं पायपिंग करून घेते पुढच्या पार्टला. तर एक्स्ट्राचा कापड होता बघा अर्धा इंच, त्याला खालच्या साईडला म्हणजे उलट्या साईडने फोल्ड करून आतल्या साईडला शिलाई टाकून घेतली बघा मी या पद्धतीने, म्हणजे त्याला आतल्या साईडला फोल्ड केलेलं आहे. आता बघा या पद्धतीने ते फोल्ड झालेलं आहे आपलं. आता इथे छोटी पायपिंग छोटी छोटी काढून घ्यायची आणि जे आपण पहिले बघा शिलाई टाकलेली आहे त्याची शिलाई दिसते तर तिच्यावरती आपल्याला ही टीप टाकायची आहे. म्हणजे पायपिंग जी आपण करतोय तर तिच्यावरती थोडंफारसुद्धा शिलाई जायला नको, म्हणजे तेवढं आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग वाढते. आता इथं बघा या पद्धतीने आपण ही पायपिंग आहे ती काढून घेऊया. तर बघू शकता या पद्धतीने मी दोघं साईडला पायपिंग करून घेतलेली आहे. आता दोघं पार्ट आपले इथे रेडी झालेले आहे. तर इथे बघा मी जे आपले हुक आहेत तर ते इथे मी 6 बनवून घेतलेले आहे. तर ब्लाऊजची उंची जेवढी असेल तेवढे तुम्ही इथं कमी जास्त इथं हे आय बनवू शकता, म्हणजे हुक लावू शकता तुम्ही. आणि जेवढे जास्त लावलेले राहतात तेवढं चांगला ब्लाऊज दिसतो. आणि या पद्धतीने तुम्ही जर क्रॉसपट्टी आपलं पुढचे जे आहे पट्ट्या हुकपट्टी आणि लूजपट्टी या पद्धतीने जे जोडले तर जेव्हा ब्लाऊज घालतो तेव्हा आत म्हणजे मध्यभागी आपल्याला गॅप वगैरे दिसत नाही, ब्लाऊज आहे तो व्यवस्थित दिसतो. तर त्यासाठी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि नवीन शिकत असाल तर ही टिप नेहमी लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तर इथं बघा आपला हा पार्ट रेडी झालेला आहे. तर आता त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर फिटिंग करण्यासाठी इथं बघू शकता पाठीमागचा जो पार्ट आहे तर तो मी सरळ बाजूने ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला उलट्या बाजूकडून हा पुढचा जो पार्ट आहे तर तो ठेवायचा आहे. आता इथे शोल्डर बघा जोडताना जेवढं तुम्ही उंचीमध्ये मार्जिन घेतलं असेल, आता खालच्या साईडला आपण अर्धा इंच तिथे जोडलेला आहे आणि वरच्या साईडला शोल्डर आपल्याला अर्धा इंच जॉईंट करायचं आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. आता त्याच्यानंतर बघा शिलाई मारून घेतली मी, म्हणजे शोल्डर जॉईंट करून घेतले.
त्याच्यानंतर फिटिंगचे साईडसुद्धा दोघं पार्ट आपल्याला चेक करायचे आहे, तर ते सुद्धा व्यवस्थित हवं आहे. त्याच्यासाठी मी आता दुसऱ्या साईडचं या पद्धतीने जो पार्ट आहे तो ठेवलेला आहे आणि शोल्डर आपण जॉईंट करून घेऊया. तर अर्धा इंचावरती बघा जो गळ्याची साईड आहे तर त्या साईडला 2-3 टिपा एक्स्ट्राच्या शिलाई लॉक करायची आहे, म्हणजे ब्लाऊज जेव्हा घालणार तेव्हा ते निघणार नाही यासाठी. आता फिटिंगची साईडसुद्धा इथे व्यवस्थित चेक करायची. तर बघू शकता व्यवस्थित आलेली आहे. फक्त शोल्डरच्या इथे बघा किंचित एखादी लाईन आपली धागा आहे तो व्यवस्थित इथं कापड एक्स्ट्राचं होतं ते मी इथं कट करून घेतलं. आता इथं बाही जोडताना बघू शकता या पद्धतीने बाही चेक करायची आहे, म्हणजे पुढची पाठीमागची पार्ट कोणती आहे बाहीची आणि पुढची पार्ट कोणती आहे. तर आता इथे बघा बाही जोडायच्या अगोदर बाही व्यवस्थित चेक करायची आहे. तर इथे बघा एक्स्ट्राचा कापड होता तो मी इथं कट करून घेतलेला आहे, बाहीचा सेंटर काढलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथं जिथं आपण शोल्डर जॉईंट केले होतं तर शोल्डर जॉईंट केलं तिथं आपल्याला ही जे सेंटर काढलं बाहीचं आपण तिथं ठेवायचं आहे ते आणि अर्धा इंचावरती इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. तर सेंटरपासूनच शिलाई इथं बाहीला जोडायचं आहे, म्हणजे परफेक्ट असं बाही आपली जोडली जाते. आता बघा दुसऱ्या साईडने बाही या पद्धतीने फिरवून घ्यायची आणि थोडं थोडं फिरवत आपल्याला ओढायचं नाही आहे, जसं आहे तसं इथं फिरवत आपल्याला जी बाही आहे तिला जोडून घ्यायचं आहे. आता इथे बघा संपूर्ण बाहीला परत एकदा इथं शिलाई टाकायची आहे. मी मगाशी पण म्हटली होती की जे पार्ट आपण जॉईंट करतो त्यांना डबल टिप टाकायची आहे. तर आता बघा सरळ बाजूकडून आपल्याला फिटिंगच्या साईडने एक पाव इंचपेक्षा कमी अंतर घ्यायचं आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. तुम्ही मार्जिन जर जास्त सोडलं असेल तर तुम्ही इथं पाव इंच किंवा अर्धा इंच इथं एवढं फिटिंग करू शकता. आता या ब्लाऊजचे काठ आहे ते थोडं जाड होते, त्यासाठी बघा व्यवस्थित असं करून घेतले मी आणि अर्धा इंच किंवा पाव इंचपेक्षा कमी अंतर घेऊन शिलाई टाकून घेतलं आहे. आता दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा सेम त्याच पद्धतीने आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा इथे एक्स्ट्राचं आहे तर ते सर्वात पहिले चेक करून घ्यायचं आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा मी कट करून घेतलं ते. तर या पद्धतीने बघा म्हणजे बाही जोडताना आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. आता इथे बघा बाही व्यवस्थित फोल्ड केली आणि बाहीचं सेंटर काढून घेतलेलं आहे. आता इथं बघा बाहीचं जे सेंटर काढलेलं आहे तर ते आपल्याला इथं शोल्डर जिथं आपण जॉईंट केलेलं आहे तर तिथं ठेवायचं आहे आणि अर्धा इंचची मार्जिन घेत आपल्याला या पद्धतीने बाही जशी आहे तशी फिरवत आपल्याला अर्धा इंचावरती शिलाई टाकून घ्यायची आहे. तर या साईडने दुसऱ्या साईडने फिरवून घेतली मी. आता बघा इथे कापड आहे तो व्यवस्थित मी जसं म्हणजे बाहीचा शेप दिलेला आहे तर तो कापड आपल्याला व्यवस्थित तसाच इथं फिरवत फिरवत आपल्याला या पद्धतीने इथं बाही जॉईंट करायची आहे. तर इथं बघा बाहीला स्टोन दिलेले होते तर ते जोडताना सुई मोडायला नको यासाठी मी जिथं आपल्याला बाही जॉईंट करायची आहे तेवढे स्टोन मी काढून टाकले. आता इथं बघा संपूर्ण बाहीला परत एकदा इथं शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने बघा, म्हणजे खालचा कापडसुद्धा व्यवस्थित चेक करायचा, त्याच्यानंतर शिलाई टाकायची. आता सरळ बाजूकडून आपल्याला परत एक शिलाई टाकायची आहे. तर दोघं साईडच्या बाह्या बघा व्यवस्थित आलेल्या आहे, म्हणजे सारख्या आहे. म्हणजे फिटिंग करताना तुम्ही बाही जोडताना व्यवस्थित चेक करायचं, म्हणजे खडूने मार्किंग करायची किती इंचाची तुम्हाला बाही हवी आहे तेवढी, आणि तेव्हा मग तुम्ही बाही जोडायची आहे. तर इथे बघा दोघं साईडचे बाह्यासुद्धा व्यवस्थित आले आणि फिटिंगच्या साईडने मी सरळ बाजूकडून एक शिलाई टाकून घेतलेली आहे. आता बघा ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर बघा जे आपण सरळ बाजूकडून एक शिलाई टाकलेली होती तर तिला लागून आपल्याला बघा इथं उलट्या साईडने सुद्धा व्यवस्थित अशी शिलाई लॉक करून घ्यायची आहे. म्हणजे ते ब्लाऊजचे धागे वगैरे निघत असतील तर ते इथे निघणार नाही, तर त्यासाठी व्यवस्थित असं शिलाई टाकून घ्यायची आहे. आता एका साईडची शिलाई टाकली आपण तर दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने व्यवस्थित अशी बघा या पद्धतीने खालचा आणि वरचा कापड व्यवस्थित पकडायचा आणि त्याच्यानंतर इथं शिलाई टाकायची आहे आपल्याला. तर एकदम कोपऱ्यावरती बघू शकता पाव इंचावरती मी इथं व्यवस्थित शिलाई टाकलेली आहे. आता इथं बघा फिटिंगची मापं टाकायची आहे आपल्याला. तर फिटिंग तुम्हाला ब्लाऊज दिलेला असेल फिटिंगचा तर त्याच्यावरनं तुम्ही जी मापं लिहिलेली असेल तर ती इथं टाकायची आहे. आता दंडघेरचं माप टाकायचं आहे. तर दंडघेर बघा त्यांचं इथं 6.5 इंच होतं. त्याच्यानंतर इथं छातीचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे. तर छातीचा चौथा भाग आहे तर तो इथं 9 इंच आहे त्यांचा. तर 36 साईजचा हा ब्लाऊज आहे तर छातीचा चौथा भाग 9 इंच आणि खालच्या साईडला कमरच्या साईडला मी इथं 8 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर वरती जेवढं घेते तेवढं मी खाली 1 इंच मायनस करून घेत असते. तर त्याच्यानंतर मी संपूर्ण इथं कमर मोजून मग ते एक्स्ट्राचं कमी जास्त असं करता येतं. आता इथे बघा दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने दंडघेरचं माप टाकायचं. छातीचा चौथा भाग खाली आपल्याला बघा वरती आपण 9 इंच मार्किंग केलं तर खाली मी 8 इंच घेतलेलं आहे आणि या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने. तर इथं बघा आता आपण कमर मोजून घेऊया, म्हणजे ब्लाऊजवर आपली फिटिंग बरोबर आहे की नाही ते. तर जी आपण एक्स्ट्राची लूप्सपट्टी लावलेली होती तिला सोडून आपल्याला टेप या पद्धतीने पकडायचा आहे. तर या पद्धतीने बघा टेप पकडलेला आहे आणि त्यांची कमर 30 इंच बरोबर आलेली आहे. तर मी आता बघा नंतरच्या एक्स्ट्राच्या 2-3 टिपा नंतर टाकून देणार. त्याआधी बघा आपल्याला लटकन लावायचे आहे. तर शोल्डरपासून खाली 2.5 इंचावरती मार्किंग करायची आणि दोघं साईडचे बघा खडूने मार्किंग करून घेतलेले आहे. आता इथे बघा मी रेडीमेड दोरी घेतलेली आहे, त्याला छोटेसे लटकन बनवून घेतले. आता ते इथे लावून घेते मी. तर बघा तिथं आपण लटकन लावतोय दोरी मागे, तर तिथं शिलाई आहे ती शोल्डरच्या तिथं व्यवस्थित लोक करायची आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा सेम त्याच पद्धतीने जिथं खडूने मार्किंग केलेलं आहे तिथं आपल्याला ही दोरी ठेवायची आहे. तर इथं बघा जिथे दोरी आपण शिवतो तर तिथं 2-3 शिलाई एक्स्ट्राच्या टाकायच्या, म्हणजे ती दोरी बांधणार तेव्हा ती निघणार नाही यासाठी. तर बघू शकता मी इथं दोरीसुद्धा शिवून घेतलेली आहे ब्लाऊजला.
तर या पद्धतीने आता बघू शकता ब्लाऊज आपला एकदम रेडी झालेला आहे. तर बघा आपला इथं 36 साईजचा ब्लाऊज होता, तर तो इथं शिवून पूर्ण त्याची संपूर्ण शिलाई तुम्हाला इथं मी दाखवलेली आहे. तर बघा कटिंगचासुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कटिंग करायलासुद्धा सोपं जाईल आणि स्टिचिंग करायलासुद्धा एकदम इझी जाणार आहे. तर या पद्धतीने बघा आपण ब्लाऊज व्यवस्थित इथं रेडी करून घेतलेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.